नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 13 जानेवारी. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओची जर तुम्हाला PDF हवी असेल तर या सर्व PDF आपण Spardhabhyas या ॲपवरती अपलोड केलेले आहेत, तर या ॲपला नक्की भेट द्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी महिलांसाठी भारतातील पहिले फिरते स्नानगृह सुरू करण्यात आले आहे? तर बघा काय असेल या प्रश्नाचे योग्य उत्तर. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कांदिवली. 8 जानेवारी 2024 रोजी भारतातील पहिले अत्याधुनिक फिरत्या स्नानगृहाचे उद्घाटन कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा आणि आमदार अतुल भातखळकर यांच्या उपस्थितीत कांदिवली पूर्व येथे झालेले आहे. मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून मुख्यतः झोपडपट्ट्यांमधील महिलांसाठी या फिरत्या स्नानगृहाची निर्मिती करण्यात आलेली आहे. कांदिवली विधानसभा क्षेत्रात 12 तासांसाठी हे फिरते स्नानगृह महिलांना वापरता येईल. एका बसमध्ये अत्याधुनिक आणि उच्च दर्जाच्या सुविधा असलेले 5 स्नानगृहे उभारण्यात आलेली आहेत. तर बघा, भारतातील पहिले महिलांसाठी अत्याधुनिक फिरते स्नानगृह हे महाराष्ट्रातील कांदिवली या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या महिला संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे प्रियंका इंगळे. तर बघा, महिला संघाचे कर्णधार असणार आहे प्रियंका इंगळे आणि पुरुष संघाचा कर्णधार असणार आहे प्रतीक वायकर. नवी दिल्ली येथील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये 13 ते 19 जानेवारी दरम्यान होणाऱ्या पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेसाठी भारताचे संघ जाहीर झालेले आहेत. भारतीय पुरुष संघात महाराष्ट्रातील 5 तर महिला संघात 3 खो खोपटूंची निवड झालेली आहे. पुरुष संघाच्या कर्णधारपदी प्रतीक वायकर आणि महिला संघाच्या कर्णधारपदी प्रियंका इंगळेची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रतीक वायकर हा पुण्याचा आहे तर प्रियंका इंगळे ही महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील खेळाडू आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने पार्थ योजना सुरू केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मध्य प्रदेश. जानेवारी 2025 मध्ये मध्य प्रदेश सरकारने तरुणांना पोलीस, लष्कर आणि पॅरामिलिटरी भरतीसाठी तयार करण्यासाठी पार्थ योजना सुरू केलेली आहे. पार्थचा लॉंग फॉर्म काय होतो बघा, police army recruitment training and Hunar. याचा उद्देश आहे युवकांना भरतीपूर्व शारीरिक आणि लेखी परीक्षेसाठी प्रशिक्षण देणे. तरुणांना लष्कर, पोलीस, निमलष्करी दलात चांगल्या संधी मिळतील. राज्यस्तरीय युवा महोत्सवाच्या समारोप समारंभात मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. तर जानेवारी 2025 मध्ये लष्करामध्ये भरती होण्यासाठी तरुणांना प्रशिक्षण देण्यासाठी पार्थ योजना ही मध्य प्रदेश सरकारने सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याच्या वन विभागाने गरुडाक्षी ऑनलाईन FIR प्रणाली सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कर्नाटक राज्य सरकारने.
7 जानेवारी 2025 रोजी कर्नाटक वन विभागाने FIR नोंदणीसाठी गरुडाक्षी पोर्टल सुरू केले आहे. वन्यजीव आणि जंगलांशी संबंधित प्रकरणांमध्ये FIR online नोंदवण्याची प्रणाली सुरू केली आहे. गरुडाक्षी नावाची ही प्रणाली प्रायोगिक तत्वावर बेंगळुरू अर्बन, भद्रावती, सिरसी आणि माले महाडेश्वरा वन्यजीव अभयारण्य विभागात लागू केली जाईल. नेक्स्ट आहे, 31 जानेवारी 2025 रोजी हरित महाकुंभ कोठे आयोजित केला जाईल? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रयागराज. प्रयागराजमध्ये कुंभ महोत्सवादरम्यान 31 जानेवारी 2025 रोजी हरित महाकुंभ होणार आहे. यात 1000हून अधिक पर्यावरण आणि जलसंधारण कामगारांचा समावेश असेल. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे त्याचे मुख्य संरक्षक असतील. हरित महाकुंभात निसर्ग, पर्यावरण, पाणी आणि स्वच्छता या विषयांवर राष्ट्रपातळीवर बैठक होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अमेरिकेच्या कोणत्या राज्यात सुमारे 30,000 एकर परिसरात वणवा पसरला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कॅलिफोर्निया. 7 जानेवारी 2025 रोजी अमेरिकेच्या कॅलिफोर्निया राज्यातील लॉस एंजलिस जवळील 3 जंगलात आग लागली आहे. त्यानंतर पॅसिफिक पॅलिसेड्स, इटन आणि हर्षच्या जंगलात ही आग पसरलेली आहे. आगीमुळे 30,000हून अधिक लोकांना घर सोडून पलायन करावे लागले आहे. सांता सना वारे हे आगीचे सर्वात मोठे कारण आहे. हे वारे अत्यंत उष्ण असतात. ते सहसा शरद ऋतूमध्ये वाहतात. जंगलातील आग जवळपास 3000 एकरपर्यंत पसरल्याने अमेरिकेने लॉस एंजलिसमध्ये आणीबाणी घोषित केलेली आहे. नेक्स्ट आहे, HMPV विषाणूमुळे होणाऱ्या आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाने टास्क फोर्सची स्थापना केली आहे. त्याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर पल्लवी सापळे. जानेवारी 2025मध्ये राज्य सरकारने HMPV या साथीच्या आजारावर नियंत्रण व उपाययोजना करण्यासाठी जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या अध्यक्षतेखाली कृती दलाची स्थापना केली आहे. या कृती दलामध्ये एकूण 7 सदस्य असणार आहेत. वैद्यकीय शिक्षण व आयुष विभागाने स्थापन केलेल्या राज्य कृती दलावर साथीरोग नियंत्रण ठेवण्याकरिता उपाययोजना करणे, पालक मार्गदर्शन तत्वे आणि सामान्य मार्गदर्शक तत्वे तयार करून त्याचा प्रचार आणि प्रसिद्धी करणे ही महत्त्वाची जबाबदारी असणार आहे. नेक्स्ट आहे, रॅपिडली एजिंग सोसायटीच्या तयारीत भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 123व्या क्रमांकावरती आहे. जानेवारी 2025मध्ये प्रकाशित झालेल्या इंडेक्स मेडिकल जर्नल नेचर एजिंगमधील अभ्यासानुसार वृद्ध लोकसंख्येमुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांना सामोरे जाण्याच्या तयारीच्या बाबतीत भारत जगभरातील 143 देशांमध्ये 123व्या स्थानावर आहे. स्वित्झर्लंडने सर्वाधिक 82.3 गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्यानंतर नॉर्वे आणि डेन्मार्क अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर आहेत. Global ageing index National University of Singapore आणि न्यूयॉर्क येथील संशोधकांनी तयार केला आहे. या अभ्यासात 5 प्रमुख क्षेत्रांचे परीक्षण केले गेले: कल्याण, उत्पादकता आणि प्रतिबद्धता, समानता, एकसंधता आणि सुरक्षा.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाच्या क्रिकेटपटू मार्टिन गप्टिलने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, न्यूझीलंड. जानेवारी 2025मध्ये न्यूझीलंडचा क्रिकेटपटू मार्टिन गप्टिलने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. त्याने 23 आंतरराष्ट्रीय शतके केली आहेत. 367 सामन्यांमध्ये 14,000हून अधिक धावा केलेल्या आहेत. त्यांनी 47 कसोटी सामने, 198 एकदिवसीय सामने आणि 122 T20 सामन्यांमध्ये भाग घेतला. एकदिवसीय विश्वचषकात सर्वाधिक वैयक्तिक धावसंख्येचा विक्रम गुप्टिलच्या नावावर आहे. 2015च्या विश्वचषकात त्याने 163 चेंडूत नाबाद 237 धावांची खेळी खेळली होती. गुप्टिल T20 franchise क्रिकेटमध्ये खेळत राहणार आहे. नेक्स्ट आहे, विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2025 कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नवी दिल्ली या ठिकाणी. भारत मंडपम नवी दिल्ली येथे केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा आणि श्रम आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारत युवा नेते संवादाचे आयोजन करण्यात आले. 10 ते 12 जानेवारी 2025 दरम्यान याचे आयोजन करण्यात आले. विकसित भारतासाठी नाविन्यपूर्ण उपाय सादर करण्यासाठी तरुणांना एक चांगले व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. नेक्स्ट आहे, स्टेट बँक ऑफ इंडियाचे उपव्यवस्थापकीय संचालक आणि गट प्रमुख जोखीम अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बलदेव प्रकाश. 7 जानेवारी 2025 रोजी बलदेव प्रकाश यांची स्टेट बँक ऑफ इंडियाच्या चॅनल मॅनेजमेंटमध्ये उपव्यवस्थापकीय संचालक आणि गट प्रमुख जोखीम अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याआधी प्रकाश यांनी जम्मू आणि काश्मीर बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलेले आहे. तसेच त्यांच्यासोबतच शिवा ओम दीक्षित यांची उपव्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने भारतीय आण्विक युनिट्सवरील बंदी उठवण्याची योजना आखली आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमेरिका. अमेरिकन सरकार भारतीय आण्विक संस्थांवरील बंदी उठवण्याचा विचार करत आहे. भारतीय अणुसंस्था निर्बंधांमुळे अमेरिकन कंपन्यांना सहकार्य करण्यास सक्षम नाहीत. या निर्बंधांमुळे प्रमुख भारतीय आण्विक संस्था आणि अमेरिकन कंपन्यांमधील सहकार्य रोखले गेले आहे. 2008मध्ये भारत अमेरिका नागरी आण्विक करारावर स्वाक्षरी करण्यात आली होती, परंतु नियामक अडथळ्यांमुळे भारताला US अणुभट्ट्या पुरवण्याची योजना लागू झालेली नाही. नेक्स्ट आहे, युरोपियन हवामान संस्था कोपर्निकसच्या अहवालानुसार आजपर्यंत कोणते वर्ष सर्वाधिक उष्ण वर्ष ठरले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2024 हे वर्ष. युरोपियन युनियनच्या कोपर्निकस क्लायमेट चेंज सर्व्हिसच्या अहवालानुसार 2024 हे 1.5 अंश सेल्सिअसच्या जागतिक तापमानवाढ मर्यादेचे उल्लंघन करणारे पहिले वर्ष ठरले आहे. 2024मध्ये पृथ्वीचे सरासरी तापमान 1850 ते 1900च्या तुलनेत 1.6 अंश सेल्सिअस जास्त होते. जागतिक तापमानाच्या नोंदीमध्ये 2024 हे सर्वात उष्ण वर्ष होते. ते 1991 ते 2020च्या सरासरीपेक्षा 0.72 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त होते. 2024मध्ये कार्बन डायऑक्साईडच्या वातावरणातील एकाग्रतेने 422 भाग प्रति दशलक्ष इतक्या ताजे उच्चांक गाठलेले आहे. 2015च्या पॅरिस करारांतर्गत सरकारांनी सरासरी तापमान 1.5 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त रोखण्याचे आश्वासन दिलेले आहे.
नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? तर 12 जानेवारी रोजी, म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. दरवर्षी 12 जानेवारी रोजी भारतात राष्ट्रीय युवा दिवस साजरा केला जातो. याला राष्ट्रीय युवा दिवस असेही म्हणतात. भारताचे महान तत्वज्ञानी आणि आध्यात्मिक नेते स्वामी विवेकानंद यांची जयंती 1985 पासून दरवर्षी युवा राष्ट्रीय दिन म्हणून साजरी केली जाते. 11 जानेवारी 2025 रोजी भारत मंडपम येथे विकसित भारत यंग लीडर संवाद आणि राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांच्या हस्ते करण्यात आले होते. तसेच 12 जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ यांचीही जयंती असते. नेक्स्ट आहे, Indian Genius the Meteoric Rise of Indians in America नावाचे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मीनाक्षी अहमद. तर हे पुस्तक लेखिका आणि पत्रकार मीनाक्षी अहमद यांनी लिहिलेले आहे. यामध्ये भारतीय यशोगाथांच्या लाटेत अग्रभागी असलेल्या भारतीय अमेरिकनांचे आकर्षक चित्र दिलेले आहेत. म्हणजेच सत्य नडेला, विनोद खोसला, शंतनू नारायण, चंद्रिका टंडन, निकेश अरोरा, सिद्धार्थ मुखर्जी, दीपक चोप्रा, निक्की हेली आणि फरज जकेरिया यासारख्या सुप्रसिद्ध व्यक्तींच्या अमेरिकेमध्ये जे वाटा आहे किंवा अमेरिकेमध्ये त्यांनी जो विकास केलेला आहे त्या संदर्भामध्ये या पुस्तकामध्ये त्यांनी लेखन केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.